आपल्याला समोर जो फोटो दिसतोय तो हा फोटो आहे निवडुंगाचा. काही भागात याला पेरकूट सुद्धा म्हणतात. आता हे पेरकूट बांधावरती का लावलं असेल असे अनेक प्रश्न आपल्याला पडले असतील, परंतु हा फोटो आहे उत्तर सोलापूर तालुक्यातील फार्मर कप स्पर्धेतील शेतकरी गटातील सदस्यांच्या शेतावरचा. फार्मर कप स्पर्धेतील अनेक शेतकरी गट सध्या बांधावरती अशा पद्धतीचं जैविक कुंपण करताना दिसत आहेत. आपण आपल्या पिकाचं जंगली जनावरांपासून संरक्षण व्हावं यासाठी कुंपण करतो. ते कुंपण बऱ्याच वेळा खर्चिक असतं, लाखो रुपये या कुंपणाला लागू शकतात. परंतु जर आपण आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीचं जैविक कुंपण जर केलं तर हे कुंपण अतिशय कमी खर्चिक आहे आणि या जैविक कुंपणामुळे आपल्या पिकाचं संरक्षण सुद्धा होतं. उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकरी गट अशा पद्धतीचं जैविक कुंपण हे पेरकूट हे निवडुंग आपल्या शेताच्या बांधावरती लावत आहेत, जेणेकरून काही दिवसानंतरच या पेरकुटाची एक भक्कम अशी भिंत तयार होईल आणि या भिंतीच्या आत कुठलाही जंगली प्राणी येऊ शकणार नाही आणि त्याचा त्रास आपल्या पिकाला होणार नाही. त्यासाठीच उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकरी गट अशा पद्धतीचं जैविक कुंपण करताना दिसत आहेत. या गटातील सदस्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपणही अशा पद्धतीचं जैविक कुंपण आपल्या बांधावरती करू शकतो. आजच्या बातमीत इथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.